नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस मार्च सायंक सकाळचे साधारणतः नऊ वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज किंवा येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर काल तुम्ही पाहिलं असेल की इकडे बीड, धाराशिव आणि माढ्याच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस झाला. सोबतच इकडे सातारच्याही माण, खटाव, कोरेगावच्या आसपास गडगडाटी पाऊस झालेला आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर सोलापूर, धाराशिव, पुणे, साताऱ्यातील काही भाग आणि कोकण किनारपट्टीला ढगाळलेलं हवामान आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सध्या तरी हे ढग पावसाचे नाहीत, मात्र दुपारनंतर पुन्हा एकदा स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारची स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर आजही बीड, परभणी, धाराशिव, सोलापूरचे काही भाग असू शकतात. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग असू शकतात, ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं किंवा नगरचे दक्षिणेकडील भाग जर स्थानिक वातावरण तयार झालं तर आज हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस गडगडाटासह होऊ शकतो. अन्यथा खूप मोठी शक्यता नाही. जर का स्थानिक वातावरण हे दुपारच्या नंतर जेव्हा उन्हाचा कडाका वाढतो तेव्हा हे अचानक थोडंफार बाष्प आहे वातावरणात, ते उंच उंच वाढू लागतं आणि मग पाऊस होतो. मॉडेलनुसार बऱ्यापैकी ह्या पाऊस प किंवा या मॉडेलनुसार या पावसाचा अंदाज सहसा लावता येत नाही. तरी बीड, सातारा जसं आपण संख्ये जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. काल सर्वाधिक तापमान देशामध्ये अकोल्यात बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस पाहायला मिळालेला आहे. म्हणजे राज्यात उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि येत्या दिवसांमध्ये एक दोन दिवससुद्धा अजून उन्हाची तीव्रता ही कायम राहील. त्यानंतर जे काही स्थानिक अस्थिरता निर्माण होऊन राज्यात अवकाळी पावसाची शक्यता बनेल. साधारणतः एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस राज्यामध्ये विविध ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. खास करून विदर्भ, मराठवाड्याचे दक्षिण भाग, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता जास्त असेल, तर उत्तर महाराष्ट्रात एकोणतीस तारखेच्या आसपास पावसाची शक्यता पाहायला मिळेल. एक एप्रिलनंतर पुन्हा एकदा राज्यातील वातावरण क्लिअर होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. जरूर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.